पालिकेला आज कुलूप लावलेलं आहे का? का लावलेलं आहे?
आम्ही कुलूप लावलाय. जोपर्यंत जोपर्यंत सीओ साहेब येणार नाही, आमची मांडणी त्यांच्या पुढे होणार नाही, तोपर्यंत ते आम्हाला काही उत्तर देत नाही, तोपर्यंत आम्ही कुलूप उघडणार नाही. आतले कर्मचारी आतमध्ये आहेत आणि आम्ही बाहेर आहेत.
तुमच्या समस्या समस्या, समस्या.
लाईटा, रोड, गटरीची समस्या सर्व आमचे झाले पाहिजे, तेव्हा आम्ही हे कुलूप उघडू. आम्हाला तारीख दिली पाहिजे. आम्हाला तारीख जर दिली तर मी हे कुलूप उघडेल, नाही तर उघडणार नाही.
लाईट, गटारी, रस्ते.
ताई, तू काय बोलणार सांग.
लाईट, गटारी आणि रस्ते.
आज हे सावदा नगरपालिकेचं आणि सावद्यासाठी दुर्दैव आहे की नागरिक येऊन इथे आम- आमच्यासारखे नागरिक येऊन इथे कुलूप लावतात. खरं तर नागरिक काय म्हणताय, घरात काय आमच्या किराणा भरा का, आम्हाला तेल घेऊन द्या, ते मागताय का? नागरिकांची मागणी, सर्वसामान्य नागरिकांची जी मागणी आहे, आम्हाला रस्ते व्यवस्थित पाहिजे, गटरींमध्ये जे अ, घाण साचलेली आहे ती काढली पाहिजे, जे काही मूल.